Samaj tv द्वारा आयोजित या गीत गायन महास्पर्धेसाठी मी Priya Napte गीत सादर करीत आहे. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. काल्पनिकतेला तू भुलला आहेस, काल्पनिकतेला तू भुलला आहेस. भाकड कथात तू रममाण होतो आहेस, भाकड कथात तू रममाण होतो आहेस. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. ग्रह ताऱ्यांचा तू शोध लावला आहेस, ग्रह ताऱ्यांचा तू शोध लावला आहेस, परंतु तू शनी मंगळाला घाबरतो आहेस. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. चतुर कावळ्यांनी चतुर कावळ्यांनी तुझ्या मागे भूत लावलं आहे, चतुर कावळ्यांनी तुझ्या मागे भूत लावलं आहे. तू देव म्हणून दगड माती पुंजतो आहेस. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. मोठ्या श्रद्धेने पूजा पाठ तू करतो आहेस, मोठ्या श्रद्धेने पूजा पाठ तू करतो आहेस. त्याने जर त्याने ठरवले तर हत्तीचे कान सोंड रूपाने भक्ताच्या घरी जन्मास येणे आहे, भक्ताच्या घरी जन्मास येणे आहे. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस. छत्रपती शिवाजी, संभाजी, फुले शाहू आंबेडकर यांचे साहित्य तू वाचतो आहे. छत्रपती शिवाजी, संभाजी, फुले शाहू आंबेडकर यांचे साहित्य तू वाचतो आहे. जय जिजाऊ, जय भीमाई, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय असं म्हणतो आहेस, तरीही वेड्यावानी पूजा पाठ करतो आहेस. अरे माणसा, तू बुद्धिवान माणूस आहेस. दोन पाय दोन हात, वरती डोकं आहेस, वरती डोकं आहेस.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.